संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये, four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.
आणि तो पूल खचलेला आहे, जनतेचा पैसा वाया गेलेला आहे, त्याची चौकशी आदेश आता मी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती समोर आली पाहिजे, याला दोषी कोण आहे. जनतेच्या पैसे जर लूट होत असेल तर आम्ही काही फक्त पहा बघायची भूमिका घ्यायची आपण. या दृष्टीने आपल्याला याच्यातून काय आता वेळ घालवण्यापेक्षा चौकशी होईल मग पूल बांधू, त्यापेक्षा आपलं पुलाचं बांधकाम चालू ठेवू, चौकशी होत राहील, कोणाला श्रेय घ्यायचं घेऊ द्या, त्याची काय आम्हाला चिंता वाटत नाही, आम्हाला काही त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. खरं म्हणजे या पुलाच्या भूमिपूजनाच्या संबंधी एक माझ्या व्यक्तिगत भावना जोडलेल्या होत्या. जसा गणपुरी साहेबांनी उल्लेख केला की याचं भूमिपूजन आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी केलं होतं. ते नशिबात माझ्या परत दुसऱ्यांदा मला भूमिपूजन करण्याची आता या ठिकाणी संधी मिळाली. काही नाकारत्या करांट्या लोकांच्या कर्तृत्व परिणाम्या ही मला संधी मिळाली.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.